मूर्त्यांचं डायमंड वर्क आहे ना, ह्या बाकीच्या मूर्त्यांसोबत इथे ह्या बालमूर्त्या पण आहेत. अच्छा, म्हणजे मुंबई ते शिवाजीनगर.
पर्यंतच आपण हा एक सिंगल दात आहे, त्या सिंगल दातांना आपण इथे तुम्ही बघा, ज्या मूर्त्यांना अट्रॅक्टिव्ह वाटतं त्या मूर्त्यांना आपण हे अशा प्रकारचे दात लावलेले आहेत.
हां, सेम टू सेम आहेत काय?
सगळे मूर्त्या सेम आहेत.
bappa डायमंड वर्क पोशाखात तर एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता जुलै महिना संपला आहे आणि आता ऑगस्ट महिना सुरू होतो आहे आणि ऑगस्ट महिना सुरू होतात ती चाहूल लागते ते आपल्या सण उत्सवांची. अशाच एका सण उत्सवामध्ये सर्वात मोठा उत्सव असतो तो म्हणजे ganeshostav. आपण यूट्यूबचा श्री गणेशा ज्या ठिकाणावरून केला होता, आपण आता त्याच ठिकाणी जात आहोत यावर्षी गणेशोत्सवाची पहिली व्हिडिओ करण्यासाठी, ते म्हणजे आपलं swapnil arts. गेल्या वर्षी मी स्वप्नील आर्ट्समध्ये गेलो होतो, पण तेव्हा खूप उशीर झाला होता, म्हणून आता आपण लवकरच जात आहोत. म्हणजे एक महिन्यापेक्षा अधिक दिवस असताना तिकडे आज जात आहोत. आणि मला तिकडे गेल्या वर्षी ना मूर्त्या भारी वाटल्या होत्या आणि त्यांच्या पोशाखावरून तर त्यांचं एकदम त्या हुबेहूब वाटत होत्या. आता तिकडे आता आपण बघू तिथे कोणकोणत्या मूर्त्या नवीन आहेत आणि काय काय येते. तर चला आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आहे प्रथमेश. हे बघ, इथे समोर आहे Shree Swapnil Arts. ह्याच्या एका बाजूला दूरदर्शन टॉवर आहे तर एका बाजूला कामगार हॉस्पिटल. हे swapnil arts आहे ना बिर्डी क्रमांक 23 आणि 24च्या मध्ये आहे. इकडे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं लोअर परेल आणि प्रभादेवी आहे आणि सेंट्रल रेल्वेचं परेल. आणि प्रभादेवीवरून तुम्हाला शेअर टॅक्सी आणि बस पण आहेत. तर चला आता आपण आत जाऊया. हे बघा, आपण इकडे आधी मूर्त्या बघून घेऊया. कसल्या भारी भारी मूर्त्या आहेत. आपला लाडका bappa आपल्या माता पितासोबत आहे. या मूर्त्या बघतोय ना मी, मला सगळ्या सेम टू सेमच वाटत आहेत. ही बघितली बघा, दोन्ही सेम सेम, फक्त थोडासा काय तरी वेगळं आहे त्या फेट्यामध्ये. ह्या बाकीच्या मूर्त्यांसोबत इथे ह्या बालमूर्त्या पण आहेत. वा, ही तर कसली क्यूट वाटते. मोदक घेऊन आहे, चंद्रावरती येते आणि एकदम सिंपल बालमूर्ती. हे बघ, इथे भगवान शंकराच्या रूपामध्ये इथे bappa बसलेले आहेत. इथे एकदम असे महाराजासारखे थाटामाटात bappa बसलेले आहेत. याच्या डोक्यावर असं हे मोराचे पीस, हे मस्त वाटतं मुकुट. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे पोशाख बघा, सर्व बाप्पांचे पोशाख. swapnil arts मला याच्यामुळेच आवडतं. कोणत्याही गणपती असा जास्वंदावरती आरूढ झालेला असेल ना तर मला फक्त आठवतो काळा चौकीचा महागणपती. हे बघा, इथे ना दोन मूर्त्या आहेत जास्वंदावरती गणपती आणि दोन्ही पण सेम आहेत, फक्त दोघांचा पोशाख वेगळा आहे. हे बघा, ही एक आणि ही एक.
या बाप्पाचे हे केस आहेत ना, हे पूर्ण असे खरे केसच वाटत आहेत. केसांमुळे ना त्याला असं खरापण आलं एकदम. हे मस्त वाटतंय मूर्ती. मोदकांचं नैवेद्य पण त्यांना दिलंय. आणि इथे आपले मूषकराज. मूर्त्यांचं डायमंड वर्क आहे ना, हे एक नंबर वाटतंय बघा डायमंड वर्क यांचा. तिकडे आपण पोशाख बघितला होता आणि इथे आता डायमंड वर्क.
त्या टायमिंगला तुला हायवेला करून देऊ.
नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
दादा, मी इथे पहिली एक व्हिडिओ केलेली यूट्यूबचं श्री गणेश, मी इथूनच केलं होतं आणि आता परत इकडेच आलो आहे.
हां,
मला इकडच्या मूर्त्या त्यांचं पोशाख वगैरे एक नंबर वाटलेले, म्हणून आता परत आलो बघायला. आत्ता पण बघितले, खूप मस्त आहेत. मला इकडे सांगू शकतोस का आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या मूर्त्या भेटतात?
आपल्याकडे फक्त आता सध्या म्हणजे ह्या वर्षी फक्त POPमध्येच मूर्त्या आहेत. आपण मातीच्या आणि शाडू मातीच्या ह्या मूर्तींची क्वांटिटी जास्त ठेवलेलीच नाही, कारण लास्ट इयरला आपल्याला मूर्त्या इथे ठेवताना जरासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे आपण मातीच्या आणि शाडू मातीच्या मूर्त्या ठेवलेल्या नाहीत. पण आपला पेनला जो कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये आपल्याकडनं त्या गोष्टी अवेलेबल होऊ शकतात.
हां, अच्छा. आणि आता आपल्याकडे इथे किती फुटापर्यंत हे bappa अवेलेबल आहेत?
आत्ता आपल्याकडे 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट, 2.5 फूट आणि 3 फूट, लास्ट लास्ट 3 फुटापर्यंत, 1 ते 3 फुटामध्ये.
1 ते 3 फूट. अच्छा. आणि आता इकडे आता समज कोण आले आणि त्यांच्याकडे समज गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर ती म्हणजे सेम टू सेम तशीच बनवून भेटू शकेल का आपल्याला?
हां हां, भेटेल ना. काही मूर्त्या अशा आहेत ना की त्यांच्या आपल्याला परत डुप्लिकेट मूर्ती बनवायला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे.
हां.
पण बाकीच्या तुम्ही जर ह्या मूर्त्या बघत असाल ना, तर ह्या मूर्त्यांमध्ये तुम्ही कुठलीही मूर्ती चॉईस केली तर त्याच्यामध्ये आपण परत दुसरी मूर्ती ॲज it is बनवून देऊ शकतो.
अच्छा. आणि आपल्याला समज माझ्याकडे एक मूर्ती असेल, त्यावर डायमंड वर्क वगैरे.
नाही नाही, तुमच्याकडच्या मूर्तीच्या का नाही, तुम्ही माझ्याकडनं मूर्ती घेतली तरच.
हां,
कारण आता मग परत मला असे लोक कॉल करतील की माझ्याकडे मूर्ती तर तुम्ही त्या मूर्तीला मला वर्क करून द्या, तर मला तसं नाही जमणार, कारण माझ्याकडे जेवढा वर्कलोड आहे तर मी बाकीच्या लोकांच्या मूर्त्यांना नाही करू शकत.
बरोबर. अच्छा. आणि आपल्याकडे ते लास्ट डेट कधी आहे बुकिंगची?
शेवटपर्यंत म्हणजे जर समजा आता 7 तारखेला तर कोण बुकिंगला येणारच नाही, त्याच्या अगोदरच जास्तीत जास्त 1 तारखेपर्यंत, 5 तारखेपर्यंत सप्टेंबर.
हां, पण तेव्हा पण भेटतील ना मूर्त्या?
हो हो, जोपर्यंत माझ्याकडे मूर्त्या अवेलेबल आहे तोपर्यंत आपण करू शकतो.
हां. आणि शॉपचं टायमिंग काय?
सकाळी आपला 10:30-11ला शॉप ओपन होतं, ते संध्याकाळी 9:30-10 वाजेपर्यंत चालू असतं.
अच्छा, चालेल. आता मी बाकीच्या मूर्त्या बघून घेतो.
हो, thank you.
हे बघ इथे आहेत ना, हे काय काय गणपती आहेत ना, ह्यांच्या आता हे बघितले, ह्यांचे ते दात आहेत ना ते गोल्डन आहे. ते काय ते आपल्याला नक्की माहीत नाही बघा, पण दिसायला तर एकदम भारी वाटत आहेत ते. आणि हे बघा याचा मुकुट बघा, काय भारी वाटते मुकुट. हे बघा ही मूर्ती बघा, पूर्ण अशी पंजाबी पोशाख आहे.
ह्या बाजूबंदाला जेवढ्या बाजू दिसतात त्यासुद्धा सगळ्या बाजू क्लिअर झाला,
bappa मस्त पंजाबी पोशाखाची ड्रेसिंग करून आहे, हातात मोदक आणि ते फुलपाखरू पण आहे.
हे महागातल्या लेसेस आहेत, ते कसं ह्याला लावायचं ह्याला काय फायदा नसतो, त्याच्यामुळे जी एकदम नॉर्मल आणि हलक्यातली लेस जी मस्त असते ना ती लेस मी मारून आणि ते सगळ्या ॲज it is सगळ्या मूर्त्यांना सारखी ॲज it is सगळ्या मूर्त्यांना खालच्या
असं हुबेहूब वाटतो. ते खाली पण आहेत, खाली बाळू मामा. फेटा बघा कसला भारी वाटतोय. ही एक नंबर वाटते मूर्ती मला तरी,
जर समजा जमलं
कारण तिच्यात बघा ना डायमंड वर्क पण आहे, फेटा पण आहे, शिवाय पोशाख कसली भारी वाटते. इथे शेंदुरी bappa आहे, ते ना वाघावरती बसून आहे bappa. वाघ पण फुल भारी वाटतो, डॅशिंग. bappa डायमंड वर्क पोशाखात तर एक नंबर. दादा आपल्याकडे ते डिलिव्हरीचं कसं आहे?
डिलिव्हरी आपण आहे ना आता ह्या टायमिंगला, आपण लास्ट इयरला डिलिव्हरी घरपोच केली होती, पण लास्ट टाईमला घरपोच करताना प्रॉब्लेम मला असे झाले की लोकांना डिलिव्हरी ही लेट नाईटपर्यंत भेटली, म्हणजे 1:30 वाजता, 2 वाजता, 3 वाजता ह्या टायमिंग.
हां, बापरे इतकं लेट.
हां, कारण प्रत्येकाच्या घरापर्यंत जो पोचेपर्यंत, आणि ती गाडी आपली ते टेम्पो असतो हा मोठा असल्या कारणाने घरपोच पोचायला थोडासा वेळ झाला.
हां हां, गल्ल्या गल्ल्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येणार.
तर ह्या वेळेला आपण फक्त काय केलं आहे, मुंबईमध्ये हायवे टू हायवे डिलिव्हरी ठेवलेली आहे.
हां
फक्त हायवेला तुम्हाला मूर्ती अवेलेबल होऊ शकतात, घरपोच तुम्हाला मूर्ती नाही भेटणार. तुम्ही यायचा हायवेवरून मूर्ती तुमची कलेक्ट करून घेऊन जायची. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण आता पुण्यामध्ये पण ऑलमोस्ट फक्त शिवाजीनगरपर्यंतच डिलिव्हरी करणार आहे.
आणि हां,
त्याच्या बाकी म्हणजे लास्ट टाईमला आपण पुण्याला मध्ये पण प्रत्येकाच्या घरी दिली होती, तर घरात नाही देते, शिवाजीनगर बस स्टॉप नाही तर ST stand ह्या ठिकाणापर्यंतच आपण मूर्त्या.
अच्छा, म्हणजे मुंबई ते शिवाजीनगर इथपर्यंत.
हां,
आणि नवी मुंबईत पण सेम आहे ना हायवे?
नवी मुंबईमध्ये ठाण्यापर्यंत पण आहे, सगळीकडे हायवे टू हायवे.
अच्छा, आणि मग गाव साईड असेल तर म्हणजे मानगाव वगैरे, कारण पेण.
नाही, त्या साईडला अजून नाही, कारण कसं त्या पेनला आपला ऑलमोस्ट मोठा कारखाना आहे, तर त्या कारखान्यामधनं आपण मूर्त्या त्यांना तिकडनं अवेलेबल होऊ शकतात पेनमधल्या कारखान्यामधनं.
हां, अच्छा, आणि पेणचा कारखाना एक्झॅक्ट कुठे असा?
पेनचा एक्झॅक्ट कारखाना धावटे गाव म्हणून आहे पेनमध्ये, म्हणजे पेन ST स्टँडपासून 2 किलोमीटरवरती आहे धावटे गाव.
हां,
त्या धावटे गावाच्या बायपास रोडला, आपला खपोली बायपास रोड आहे, त्या बायपास रोडला तुम्हाला मेन आपला कारखाना आहे पारमार हाऊसच्या बाजूला
हां, अच्छा. आणि आपले टोटल दोनच आहेत ना, एक इथे
एक आणि मेन कारखाना तिथे आहे.
तिकडे.
हां
अच्छा, ठीक आहे. आणि मी एक ना इकडचे हे बघ, यांचे दात बघितलेले, हे वेगळे आहेत, म्हणजे एक काय आहे नवीन केलेलं आहे?
हां, नवीन म्हणजे कसं, आता ह्या ज्या मूर्त्या आहेत ना, त्या मूर्त्यांना काहीतरी वेगळं नवीन काहीतरी देण्यासाठी आपण हा लुक केलेला आहे.
हां, अच्छा,
फक्त जो दात असतो, दात म्हणजे एक सिंगल दात आहे, त्या सिंगल दातांना आपण इथे तुम्ही बघा, ज्या मूर्त्यांना अट्रॅक्टिव्ह वाटतं त्या मूर्त्यांना आपण हे अशा प्रकारचे दात लावलेले आहेत.
हां,
हे बघा,
हो.
हां, हे आपण एक्स्ट्रा वर्क केलेलं आहे आपल्याकडून. म्हणजे कसं की बाबा नवीन कस्टमर येतात, त्या कस्टमरांना काहीतरी वेगळ्या प्रमाणात काहीतरी नवीन हां,
अच्छा, त्यामुळे त्या मूर्त्या, हां, काहीतरी वेगळं आणि भारी मस्त वाटतात त्या मूर्त्या पण. चालेल दादा, thank you.
Okay, thank you.
Ganpati सगळे आहेत ना दादा? हां, मी एक विचारतो, हे दादा सगळे गणपती आहेत ना, हे सेम टू सेम आहेत काय?
सगळे मूर्त्या सेम आहेत, मूर्त्या सगळ्या सेम आहेत, पण त्यांना आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या फेट्यांमध्ये वेगवेगळे लुक तयार केले प्रत्येकाचे.
कारण हां सगळे हां, कारण ते चेहरे आहेत ना सगळ्यांचे सेम वाटत होते, पण असं पूर्ण त्याच्या ड्रेसिंगमुळे ते पूर्ण काय असं ओळखून येत नाही.
सेमच आहे एक. हा, आणि ह्याच्यामध्ये कसं 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट आणि 2.5 फूट अशा तिन्ही व्हरायटी होतात.
म्हणजे ह्याच्यामध्येच.
हा, ह्या एकाच मूर्तीमध्ये सगळ्या बालमूर्त्या पण आहेत.
अच्छा, आणि ह्या बालमूर्त्या पण आहेत ना आपल्याकडे? ह्या पण भारी आहेत.
पुढे पुढे कॅरम खेळणारे bappa पण आहेत, गोट्या खेळणारे bappa पण आहेत.
कॅरम खेळणारे कुठे मी? हा, अच्छा, तो कॅरम दिसत नसेल इथून.
हां, तुम्हाला दिसत नसेल, कॅरम खेळणारे bappa आहेत.
हां, बघ येते कॅरम खेळणारे bappa इथे.
हे जे आहेत ते गोटे खेळणारे आणि हे चेसवाले.
अच्छा, हां, हे खालून असे दिसले नव्हते.
हां, ते थोडे जरा वरती टॉपले आहेत ना त्याच्यामुळे.
हां,
हे आपलं वरळीचं कार्ड आहे, ह्या कार्डवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही माझ्याबरोबर येऊ शकता.
हे बघ इथे स्वप्नील नंबर आहे, ह्याच्यावरती इथे कॉन्टॅक्ट करा कधी.
हां, Okay, thank you.
Thank you दादा. तर मित्रांनो, आता आपण स्वप्नील आर्ट्समधून बाहेर आलो आहे. मूर्त्या आहेत ना एक नंबर होत्या गेल्या वर्षी पण आणि ह्या वर्षी पण. जर तुम्ही मूर्त्यांमध्ये जर कन्फ्यूज असाल किंवा तुम्ही अजून घेतली नसेल ना मूर्ती, तर एकदा ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. लवकरच भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोला ganpati bappa morya.